नमस्कार मुलांनो, या ठिकाणी लक्ष द्या. आरोग्य विभागाची, सार्वजनिक आरोग्य विभागाची भरती ऑलरेडी झालेली आहे, निकाल वगैरे लागलेला आहे. परंतु ही जी पदभरती झालेली आहे ती मित्रांनो या ठिकाणी दोन हजार तेवीसपर्यंतची होती. आत्ता दोन हजार तेवीसपासून ते चोवीसपर्यंत जेवढी काही रिक्त पदे आहेत ती अद्याप भरलेली नाही आहेत. त्यासोबत अजून नवनवीन ठिकाणी नवनवीन या ठिकाणी काय सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत दवाखाने खोलण्यात येत आहेत. कारण का लोकसंख्या जशी जशी वाढत जाते तशी तशी गव्हर्मेंटला सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतात. तर त्या अनुषंगाने खूप साऱ्या ठिकाणी या ठिकाणी नवीन आरोग्य विभागाच्या आधिपत्याखाली नवनवीन या ठिकाणी भरत्या येत्या काळामध्ये होणार आहेत. या संदर्भात आपण खूप सारी माहिती पाहणार आहोत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी येत्या दोन हजार चोवीस म्हणा किंवा दोन हजार पंचवीस म्हणा या ठिकाणी होणाऱ्या पदभरतीवर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. पहा, या ठिकाणी हा जो जी आर आहे तो जुना जी आर आहे, परंतु महत्त्वाचा जी आर आहे. ज्या ठिकाणी मित्रांनो तुमची टोटल जर पाहिलं गट अ पासून ते गट ड पर्यंत, आणि ही जी आहे ती दोन हजार चोवीसमध्ये शंभर टक्के भरती होईलच अशी अपेक्षा आहे. त्यामुळे पहा या ठिकाणी काय आहे, जवळपास मी पदे सांगतो, दोन हजार सहाशे तीन पदे आहेत. आता राहिला प्रश्न ही पदे कशाची आहेत, कुठली आहेत, तर यावर थोडं फोकस करा. नेमकं सांगायचं झालं तर या ठिकाणी हे सगळे जे रुग्णालय आहेत स्मॉल, हे सगळे रुग्णालय नव्याने स्थापन करण्यात येणार आहेत. आणि या रुग्णालयाअंतर्गत जेवढी काही नवीन सेवा लोकांना देण्यात येणार आहे तर त्या सर्व सेवांसाठी आवश्यक जो काही मनुष्यबळ किंवा पदांची निर्मिती आहे त्या गव्हर्मेंटला करावंच लागते आणि त्यासाठी गव्हर्मेंटनं मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर येत्या काळामध्ये म्हणजे काय दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला या पदांची जाहिरात शंभर टक्के पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तयारी वगैरे करत असाल तर अवश्य तयारी चालू ठेवा, कारण का एंड टाईमला जर तुम्ही अभ्यास करतो म्हटलं तर तेव्हा कव्हर नाही होणार. त्यामुळे ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही अभ्यास करत आहात, कोणत्याही संवर्गाचा असू दे, त्याचं आत्तापासून चालू ठेवा. भरत्या निघणारच आहेत, भरत्या अवश्य शंभर टक्के निघत जातील, काळजी करू नका. फक्त सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की एवढी एवढी पदे सध्याला मंजूर झालेली आहेत आणि येत्या काळामध्ये या पदांची जाहिरात तुम्हाला शंभर टक्के पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक तयारी केला नसाल किंवा थांबवला असाल तर अवश्य तयारी चालू ठेवा. हा जी आर मी तुम्हाला सोडतो, त्याची लिंक टेलिग्रामला किंवा टेलिग्रामला मी पी डी एफ टाकलेली आहे ऑलरेडी, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. बाकी हाच होता एक व्हिडिओ जर लक्षात असू द्या, तुमचं या ठिकाणी जवळपास असेल कोणतं जवळपास रुग्णालय, तर त्याची सद्यस्थिती काय वगैरे आहे, काय नाही, तिथले रिक्त पदे किती आहेत, काय नाही, याची थोडीफार माहिती करा. सहज जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल किंवा अर्ज करा सार्वजनिक आरोग्य विभागाला आर टी आयद्वारे. तुमच्या हातात सगळे अधिकार असतात, तुम्ही त्यांचा वापर जर व्यवस्थित केला तर तुम्हाला त्याचा परिपूर्ण फायदा मिळतो, घेता येतो. बाकी असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवनवीन पदभरतीच्या माहितीसोबत, जाहिरातीच्या अपडेटसोबत. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, तुमच्याच महत्त्वाचं चॅनल हे आहे.